तर मित्रांनो, आता संध्याकाळच्या वाजल्या त्या साडेसात आणि आता आम्ही चाललेलो आहे मस्तपैकी गावामध्ये. तर आता तुम्हाला तर माहितीच आहे उंडीच्याला पूजा वगैरे आहे आणि आता अं, आम्ही उंडीच्याला पूजा आणि मग म्हणलं मामींना साडी वगैरे अं, घ्यावं, मामांना कपडे वगैरे आणावं म्हणलं. तर अं, आता आम्ही चाललेलो आहे दोघं पण अं, अं, गावामध्ये दुकानामध्ये. तर काय आणायचं आहे?
साडी.
आज लयच गुरी दिसते, काय भांगडे लय नटापटा पावडर लावली काय?
<laughs> नाही नाही.
हा होय. तर मित्रांनो, अं, आता अं, लाव बघितलं का नकरत बायच्या अंगात.
घरात बसून बसून गोरी झाली.
तर असू द्या, तर असू द्या. अं, तर आता जातो आम्ही, जायचं का मग कसं?
हम्म. चला वाटायला जाऊ, येते ती.
अं, रोहन रोहन गेलाय गाडी घेऊन, अं, म्हणून आलोय बघा.
चला पोरगी रडन पुन्हा.
तर चला जाऊया मस्तपैकी गावामध्ये. तर चला बरं, मी काय म्हणतोय, दुसरं अजून काय आणायचं आहे?
काय नाही काय नाही.
तर चला आणूया काहीतरी. तर चाललेलो आहे आता आम्ही दोघं पण. चला. तर मित्रांनो, आम्ही आलोय बघा इकडे साड्या बघायला. तर इकडे साडी प्रियंका घेते या. काय घेते का?
हम्म. हो.
बरं,
ठीक आहे नाही ठीक आहे. ओके. कधी आली तू?
मी दोन तीन दिवस नाही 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 आली, घरचा कार्यक्रम होता.
लग्नाला नव्हती आली ना? हा का?
कोणतीही घेते का लाल?
हा.
बर, जमतंय.
ती गेली का?
हा हो, ती गेली.
राणी गेली का? गेली होय.
हो.
घरात काम कुठं झालं आता?
हे बघा, प्रियंकाने ही साडी घेतलेली आहे. कशी वाटते नक्की कमेंट करून सांगा.
हम्म.
चांगली का हो साडी हे?
हम्म, छान आहे.
बरं बरं बरं.
हम्म.
मस्त आहे म्हणजे.
हम्म.
किमतीनुसार पण चांगली.
हम्म.
<laughs> मित्रांनो, इकडं आता बघा साडी वगैरे घेतलेली आहे. आणि अय काय काय दार टोपे बिपे काय तसलं काय हा आणलंय का घरनं?
हाय घरी. हा.
बर, चालतंय.
देऊ का टोपी?
नाही आहे, चालतंय.
नाही आहे.
तर आता जाऊया घरी, पोरे घरीच आहे, त्या रडल बिडल जास्त ना, लवकर जावं लागेल. दोघं पण इकडंच आहे की नाही?
हो.
हम्म. तर चला, तर जाऊया पटकन घरी. मित्रांनो, आता अं, चाललोय बघा घरला. साडी वगैरे घेतली, अं, जाऊ म्हटलं. आणखी चावी चावी विसरलो होतो आतमध्येच. तर प्रियंका आणि ती चावी. जाऊया घरला, चला. फायनली मित्रांनो, आम्ही आता आलेलो आहे घरी आणि घरी आहे सगळा अंधार. तर अं, इकडे बघू शकता, सगळा अंधारच आहे. तर आपल्याला पहिल्यांदा घरी गेल्या गेल्या आधी बल्ब लावा लागणार आहे आणि राहिलेलं आपलं फिटिंगचं काम आधी पूर्ण करावं लागणार आहे, कारण उद्या तर आहे पूजा आणि आपलं तर काम झालेलं नाही. आज किती पण वाजू द्या, दहा वाजू द्या, अकरा वाजू द्या, बारा वाजू द्या, एक वाजू द्या, दोन वाजू द्या, पाच वाजू द्या, पण काम आजच पूर्ण करायचं आहे.
ठीक आहे, चला.
तर चला, पुरी काय म्हणतात काय नाही बघूया आपण. चला, पुरी काय म्हणतात सांग.
पुरी मम्मी हो पप्पा हो काय सुद्धा म्हणणार नाही.
हम्म? काय म्हणजे मम्मी आणि पप्पा कायच नाही म्हणणार, तुझं बोलणं झालं काय झालं?
उलट निवांत राहणार.
बरं, बघू बघू. चला का हात.
बघा तुम्ही, नख सुद्धा आवाज नसणार.
तर बघा, सगळा इथं राडा पडलेला आहे. बरं, चालतंय.
जाऊन बघा.
आलोय बघा फायनली घरी. पुरींचा तो आवाज काय दिसा नाही काय सगळं, तरी पण आपण जाऊया आतमध्ये. तर अं, बघा, हे मामी इकडे एका पोरीला झोपवते त्या आणि एक पोरगी इकडं आतमध्ये झोपली आहे. एक पोरगी हे आतमध्ये झोपली निवांत आणि हे इकडं मेवना बघा कसा पसारलाय बघा. तर काय मेवना बा?
काहीच नाही.
निवांत का?
निवांत लय एकदम.
एकदम निवांत.
हा.
बाहेर एखादा बल्ब बिल्प लावायचा असतो, काय असतो.
नाही, आता फिटिंग तुम्ही केली ती चालू झाली की लगेच बलच
चालू व्हायला बारा एक वाज एक वाजन.
तवा करू चालू.
हम्म, काय तर उजीड लागेल त्यावर बाहेर.
अं, एक बल गेला ना.
साडेपाच होते ना.
ओली झाली.
हम्म?
एक बल आणला होता, ते गेला ना.
मग आता चार पाच बल्ब आणल्यात की.
पाण्यात आले काय?
ते इकडं ह्याला जोडल्यावर.
नाही, त्याला पाणी उडतंय अंगावर.
ते परत तोडायचा फिटिंग चालू झाल्या तवर ती कुठली तरी एखाद्या वायरीचा तुकडा टाकडा बघून अं, जोडून टाकायचं असतं.
झाली
बर.
उठ मग, चल पटकन, फाट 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 लगे काम उरकून टाकू बरं.
लगेच लगेच लगेच.
इकडं साई झोपली का नाही? झोपली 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 होय
आता झोपली ओरडत.
तीनशे रुपयाची साडी म्हणून त्यांनी मला शिव्या देऊन म्हणे की अजिबात करूच नको.
ना. ही अं, चांगली का साडी?
हा, आहे
होय की, मऊ आणली तुला. मऊ आवडती ना, म्हणून मऊच आणली.
हम्म. हा, आहे ना, चांगली आहे, मस्त आहे.
हम्म, हम्म. अं, बरं मॅडम, अं, कपडे कुठे आपले घाला आता.
असू दे एवढी वार, पुन्हा एकदा तुला चांगली साडी.
असू दे की, मी कुठं नाही म्हणते ग.
चला, असू द्या, चला.
होय भाऊ ना, पुढची वार चांगली साडी घ्या माझ्या आईला.
काय म्हणता मॅडम? म्हणजे अं, घेणार नाही का?
जाऊ दे, आहे की ती चांगलीच आहे.
नाही, चांगली घ्या म्हणलं हो साडी.
घेणार नाही का अजून चांगली?
चांगलीच आहे की. पुढच्या वाराने हो, एवढी वार राहू द्या, पुढच्या
बर,
असू द्या, काय
वाराने चांगली घ्या.
ओके मॅडम,
तवा उलट नको म्हणत होती
हा.
ओके मॅडम.
मी. समजून घ्यायचं असतं बाई.
तर असो, चला.
चला राजी.
कुठं?
वर का लवकर.
ठीक आहे, लगेच चौक लगेच कपडे काढले की लगेच.
चला चला.